नमस्कार माझ्या लाडक्या ताईनो, लाडक्या बहिणीनो, माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लाडक्या भावाचाही योजनेच्या पैशांवर डल्ला, चौदा हजाराहून अधिक पुरुषांनी घेतला लाभ. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत मोठा घोटाळा उघड झाला आहे. चौदा हजार जास्त पुरुषांनी या योजनेचा गैरफायदा घेत कोट्यवधी रुपये लुटले आहेत. यामुळे मोठी खळबळ माजली आहे. या पुरुषांनी सुमारे वर्षभर जे पैसे लुटले, सरकार ते आता परत घेणार का असा प्रश्नही उपस्थित होत आहे. गरीब महिलांना सन्मानाने जगता यावं यासाठी तत्कालीन एकनाथ शिंदे सरकारने गेल्या वर्षी बहुचर्चित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. तेव्हापासून लाभार्थी महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यात येतात. मात्र इतर योजनांप्रमाणेच या योजनेचाही लोकांनी गैरफायदा घेत पैसे लाटल्याचे अनेक प्रकार समोर आले आहेत. सरकारी कार्यालयांमध्ये काम करून सहाव्या व सातव्या वेतन आयोगाचा लाभ घेऊन तसेच गलेलठ्ठ पगार घेऊनही काही सरकारी कर्मचारी महिलांची हाव न सुटल्याने त्यांनी लाडकी बहीण योजनेच्या पैशांवर डल्ला मारल्याचे काही महिन्यांपूर्वी उघड झाले होते. आता याच योजनेत आणखी एक गैरप्रकार झाल्याचेही समोर आले असून लाडक्या बहिणींसाठी सुरू केलेल्या या योजनेचा काही लाडक्या भावांनाही लाभ घेतल्याचे उघड झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार थोड्या थोडक्या नव्हे तर तब्बल चौदा हजारांहून अधिक पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेत त्या पैशांचा लाभ घेतल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. एवढंच नव्हे तर दहा महिन्यांपर्यंत लाडक्या पुरुषांनी पंधराशे रुपये लाटले असून वाटप करण्यात आलेल्या या रकमेचा आकडा एकवीस कोटींपेक्षा अधिक असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींची छाननी असून त्यातच हा गैरप्रकार झाल्याचे समोर आल्याने एकच खळबळ माजली आहे. चौदा हजारांपेक्षा अधिक लाडक्या भावांनी योजनेचा घेतला लाभ. गेल्या वर्षी जुलै महिन्यात महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. त्या अंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येतात. योजनेचा पहिला लाभ राज्यातील दोन कोटी चौतीस लाख बहिणींना मिळाला होता. त्यानंतर ही संख्या कमी जास्त होत गेली. या योजनेतील गैरप्रकार थांबवण्यासाठी सरकारने योजनेतील लाभार्थी महिलांची छाननी करण्याचा निर्णय घेतला. त्यातच हा प्रकार उघड झाला असून लाभार्थी महिलांच्या यादीत चक्क पुरुषांचीही नावे असल्याचे समोर आले. ही संख्या थोडी थोडकी नव्हे तर चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव असल्याचेही उघड झाले असून त्यापायी एकवीस कोटी रुपयांचे वाटपही करण्यात आले. मात्र या पुरुषांची नावं लाभार्थींच्या यादीत कशी गेली, ती कोणी घुसवली, महिलांसाठी असलेली योजना आणि त्याचे पैसे यावर पुरुषांनी नेमका डल्ला कसा मारला असे अनेक प्रश्न सध्या उपस्थित झाले असून त्यामुळे मोठी खळबळ माजली आहे. पुरुष असूनही घेतली महिलांची नावं. हा गैरप्रकार इथेच थांबलेला नाही तर या यादीतील काही नावांबद्दलही संशय असून पुरुष असूनही त्यांनी महिलांची नावे देऊन योजनेचा लाभ घेत ते पैसे मिळवल्याचीही शंका आहे. याच नावांची छाननी करण्याचे काम सध्या सुरू असून चौदा हजार दोनशे एकोणनव्वद पुरुष लाडकी बहीणच्या पैशांवर डल्ला मारत असल्याचे उघड झाल्यावर आता त्यांना मिळणारे पंधराशे रुपये बंद करण्यात आले आहेत.
मात्र या पुरुषांनी सुमारे वर्षभर जे पैसे लाटले, सरकार ते आता परत घेणार का असा प्रश्नही उपस्थित होत आहे. सरकारी कर्मचारी महिलांनीही मारला होता डल्ला. यापूर्वीही लाडकी बहीण योजनेत अनेक गैरप्रकार झाल्याचे समोर आले होते. दारिद्र्यरेषेखालील महिलांसाठी ही योजना असतानाही अनेक सरकारी कर्मचारी महिलांनी देखील या योजनेचा गैरफायदा घेतल्याचे समोर आले. अनेक तक्रारी देखील आल्या. राज्यातील तब्बल एक लाख साठ हजारापेक्षा अधिक महिला पुरुष कर्मचाऱ्यांची तपासणी करण्यात आली असता आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. राज्यातील तब्बल दोन हजारांहून अधिक सरकारी कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेत त्याचे पैसे लाटल्याचे उघड झाले होते. जुलैचे पैसे कधी मिळणार? गेल्या वर्षी सुरू झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा दुसऱ्या वर्षातील पहिला म्हणजेच जुलै महिन्याचा लाभ अद्याप राज्यातील लाभार्थी बहिणींच्या बँक खात्यात जमा झालेला नाही. या महिन्याच्या अखेरपर्यंत किंवा पुढील महिन्याच्या म्हणजेच ऑगस्टच्या पाच तारखेपर्यंत हे पैसे मिळतील, अशी माहिती एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिल्याचे समजते. बापरे, चौदा हजार पुरुषांना लाडकी बहीण चा लाभ, डल्ला मारला कसा? मुंबई. लाडकी बहीण योजनेचा लाभ चौदा हजार पुरुषांनी घेतल्याची अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली आहे. दहा महिन्यांपर्यंत या लाडक्या पुरुषांना एकवीस पूर्णांक चव्वेचाळीस शतांश कोटी रुपयांचे वाटपही करण्यात आले. अधिकृत सूत्रांनी ही माहिती दिली. योजनेच्या लाभार्थींची छाननीत हा प्रकार उघड झाला. ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये योजनेचा लाभ द्यायला सुरुवात झाली. लाभार्थींच्या यादीमध्ये चौदा हजार पुरुषही घुसले. त्यांना कोणी घुसवले, छाननी कोणी केली आणि महिलांसाठीच्या योजनेवर पुरुषांनी डल्ला मारला कसा, त्यासाठी जबाबदार कोण, असे प्रश्नही आता निर्माण झाले आहेत. सार्वजनिक वितरण प्रणालीत उपलब्ध असलेल्या डेटाची पडताळणी केली असता आणखीही गंभीर बाबी समोर आल्या. सरकारला लाडकी बहीण योजनेवर वर्षाकाठी बेचाळीस हजार कोटी रुपये खर्च करावे लागतात. तत्कालीन एकनाथ शिंदे सरकारने ही योजना सुरू केली होती. विधानसभा निवडणुकीत त्याचा मोठा फायदा महायुतीला झाला होता. मात्र त्यामुळे राज्य सरकारच्या विविध विकास कामांना मोठ्या प्रमाणात फटका बसला. पुरुष असूनही महिलांची नावे. आणखी एक धक्कादायक म्हणजे दोन लाख छत्तीस हजार शून्य एक चार लाभार्थी असे आहेत की ज्यांच्या नावांबद्दल असा संशय आहे की पुरुष असूनही त्यांनी महिलांची नावे देऊन लाभ घेतला असावा. त्याची छाननी करण्याचे काम सध्या सुरू असल्याचे सूत्रांनी सांगितले. चौदा हजार पुरुष योजनेचा लाभ घेत होते असे निदर्शनास आल्यानंतर आता त्यांचे दरमहा पंधराशे रुपये मानधन बंद करण्यात आले आहे. पूर्णतः अपात्र असताना या पुरुषांना देण्यात आलेले पैसे सरकार परत घेणार का, असा प्रश्नही निर्माण झाला आहे. लाखो ज्येष्ठ नागरिक महिलांनीही घेतला लाभ. पासष्ट वर्षे वयावरील व्यक्तींना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही असा नियम आहे, कारण त्यांना राज्य सरकारच्या इतर योजनांचा आर्थिक लाभ दिला जातो. असे असतानाही पासष्ट वर्षे वयावरील दोन लाख सत्याऐंशी हजार आठशे तीन वयोवृद्ध महिलांनी या योजनेचा लाभ उचलला असे निदर्शनास आले आहे.
त्यांना दहा महिन्यांपर्यंत चारशे एकतीस कोटी सत्तर लाख रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा झाले. आता हे लाभार्थी गाळले जातील, त्यामुळे सरकारचे वर्षाकाठी पाचशे अठरा कोटी रुपये वाचणार आहेत. आठ लाख कुटुंबांतील दोनपेक्षा अधिक महिलांना लाभ. एका कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांना योजनेचा लाभ दिला जाणार नाही, असा नियम असताना एकाच कुटुंबात दोनपेक्षा अधिक महिलांनी लाभ घेतल्याची सात लाख सत्त्याण्णव हजार सातशे एक्कावन्न प्रकरणे समोर आली आहेत. अशा प्रकरणांतील महिलांना लाभार्थ्यांच्या यादीतून वगळण्याबाबतचा निर्णय अद्याप झालेला नाही, पण त्यांना आतापर्यंत एक हजार एकशे शहाण्णव कोटी बासष्ट लाख रुपये मिळाले.